नमस्कार, Bhirmule Shweta's Mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी बनवत आहे उपवासाची गोड कचोरी. तर त्या कचोरीसाठी मी काय काय साहित्य घेतले आहे आता आपण बघून घेऊया. उपवासाच्या कचोरीमध्ये सारण भरण्यासाठी मी एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलंय, दोन चमचे सफेद तीळ हे थोडेसे तव्यावर भाजून गरम करून घेतलंय, दोन बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे, दोन चमचे साखर, थोडेसे मनुका, थोडेसे काजूचे गर बारीक करून घेतले आणि हे सेंधव नमक. आणि कचोरीचं पीठ बनवण्यासाठी मी चार बटाटे शिजवून घेतले आणि हे एक वाटी साबुदाण्याचं मिक्सरला लावून पीठ बनवून घेतलंय. तर मी आता हे बटाटे आणि साबुदाण्याचं पीठ मळून घेते, नंतर मग सारण बनवायला घेते. आपण आता हे किसून घेऊया. बटाटे आपली किसून झाली. आता यामध्ये आपण मी आधी आपण आधी दोन चमचे साबुदाण्याचं पीठ हे घालूया, अर्धा चमचा सेंधव नमक उपवासाचा. हे आपलं पीठ मळून झालं आता कचोरीचं, मी साईडला ठेवते. हे सारण बनवायला घेऊया आपण. हे एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलंय, त्यामध्ये ते साखर टाकून घेऊया, मिरची बारीक आपण चिरलेली, बिया त्याच्या साईडला ठेवते, काजूचे गर बारीक करून घेतलेले, हे मनुका आणि हे सफेद तीळ दोन चमचे तव्यावर थोडे गरम करून घेतले आहे आपण. आणि मी थोडं यामध्ये पाव चमचा सेंधव नमक टाकूया आपण. आता हे आपण मिक्स करून घेऊया सर्व. यामध्ये आपण सफेद तीळ थोडे गरम करून असे दोन चमचे घातले ना तर आपण कचोरी खाताना दात तोंडामध्ये छान असं म्हणजे दाताखाली असा क्रंचपणा येतो. म्हणजे असं आपण आता कचोरी करायला घेऊया. मी एवढा गोळा घेतलाय, थोडं हाताला तेल लावते.
तो दोन्ही हातांनी पारी करून घ्यायची घेऊया. आणि हे सारण यामध्ये एक चमचा. आणि हल हलक्या हाताने असे एकत्र करून मोदकासारखं एकत्र करून त्याचा हे करून घेऊया गोल. आता मी ही साईडला ठेवते. ताटाला आपण तेल लावून ठेवूया, म्हणजे कसं खाली चिटकून राहणार नाही. आता आपलं हे तेल छान असं गरम झालंय. आपण हे कचोरी त्यामध्ये तळून घेऊया. थोडी गोल गोल फिरवून हाताने. आता या आपल्या छान अशा कचोऱ्या तळून निघाल्या. आता मी या काढ परी याच्याने झाऱ्याने काढते या बाहेर आणि अशा प्रकारे बाकीच्या पण आपण तळून घेऊया.
मग आपण केलेली ही उपवासाची गोड कचोरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.